चला, उन्हाळा सुरू झाला आणि मस्त बाजारात फणस यायला सुरुवात झाली आणि फणसाची भाजी ही झालीच पाहिजे. आता फणसाची भाजी म्हटलं की बरेच जणांना ते कट करण्यापासून तर भाजी करण्यापर्यंत टेन्शन येते, पण असं काहीच नाही आहे. हाताला सुरीला तेल लावून घ्यायचं आणि फणस आरामात कट करायचं. नंतर या पद्धतीने भाजी बनवायची, जी अगदी चाटून पुसून संपून जाईल. काय केलं आहे, फणसाच्या ज्या फोडी होत्या ना त्या कुकरमध्ये घातल्या आहे, त्याच्यामध्ये ग्लास दीड ग्लास पाणी घातलं अंदाजे, किंवा फणस बुडतील एवढं पाणी घालायचं. दोन तेजपत्त्याचे घातलेले आहेत, तेजपत्ता एक चमचा आपण याच्यामध्ये जिरं घालतोय. तुम्ही म्हणा सरळ हे कुकरमध्येच का, तर हो, या पद्धतीने फणसाची भाजी तुम्ही एकदा बनवा, अशीच बनवत राहाल, बाकी सगळ्या रेसिपीज तुम्ही विसरून जाल. तर आता हे थोडंसं नमकीन व्हायसाठी किंवा फणसाच्या आतपर्यंत फ्लेवर जायसाठी आपण याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे. नाहीतर काय होते, फणसाच्या फोडीला चवच राहत नाही. मसाले तर भरपूर टाकले जातात भाजीमध्ये, पण फणसाच्या फोडीमध्ये ते कधी घुसतच नाहीत. या पद्धतीने बनवा. आता काय करूया आपण, एक सिट्टी छान अशी काढून घेऊया. आपोआप वाफ गेली पाहिजे आणि नंतर कुकर उघडायचं. बघू शकता फणसाला कलरसुद्धा अप्रतिम आलेला आहे आणि याच्या आतपर्यंत फ्लेवर गेलेला आहे. मस्तच. बघू शकता पन्नास टक्के इथे आपला फणस शिजलेला सुद्धा आहे. मस्तच. लाईट गेलेली आहे त्यामुळे आज थोडासा लाईटचा प्रॉब्लेम येत आहे, पण ही रेसिपी मला आज तुमच्यासोबत शेअर करायचीच होती, म्हणून मी कुठल्याही परिस्थितीत हे शेअर करत आहे. परिस्थिती कुठलीही असो, कामाची जर लगन असली तर ते काम पूर्णत्वास जरूर जाते. तर इथे बघा, आपण जे हे पाणी घ्या काढलेलं आहे ना, तर हे पाणी फेकायचं अजिबात नाही आहे, कारण हे खूप फ्लेवरफुल पाणी झालेलं आहे. तर आपल्याला हे पाणी साईडला ठेवायचं आहे. नंतर रस्स्यासाठी आपण हेच पाणी वापरूयात. आता फणसाच्या भाजीला मस्त असा झणझणीत फ्लेवर यायसाठी आपण याच्यामध्ये घातलंय सरसोचं म्हणजेच आपल्या मोहरीचं तेल. मोहरीच्या तेलामध्ये थोडंसं फणस अरत-परत केलं की त्याला एक स्मोकी फ्लेवर येतो. इथे बघा, मोहरीचं तेल असल्यामुळे असं वाफ येईपर्यंत गरम करून घ्यायचं आणि नंतर ते वापरात घ्यायचं असतो. हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. तर त्या पद्धतीने आपण इथे फ हे तेल छान असं कडकडीत गरम केलं आणि नंतर जे पाण्यातून काढलेले आहेत म्हणजे वाफून घेऊन आपण जे निथळत ठेवले होते फणस, ते याच्यामध्ये आता छान असं भाजून घेऊयात. थोडीशी तुम्हाला पद्धत किंवा रेसिपी लेंदी वाटत असेल, लांब वाटत असेल, किचकट वाच वाटत असेल, पण असं काहीच नाही आहे. हे दाखवताना तुम्हाला वाटते, पण जेव्हा तुम्ही कराल ना तेव्हाच अलगद होते.
इकडे बघा, आता आपण या तेलामध्ये हे फणस छान असं परत परत करून घेऊयात. असं केल्याने काय होते, फणसाला एक मस्त स्मोकी फ्लेवर येतो, जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे. सोबतच भाजीची चव या पद्धतीने जर तुम्ही फणसाची भाजी बनवली ना, तर विश्वास ठेवा तुम्ही नॉनव्हेज खाणंसुद्धा विसरून जाल. ही भाजी खूप भारी लागतं, झणझणीत बनते. ते इथे जे तेजपत्ता आपण घातलं होतं ना, तर ते काढून घेऊयात, कारण त्याचं काम आता झालेलं आहे. त्याचा जो फ्लेवर होता, जे गुणधर्म होते ते आता आपल्याला मिळालेले आहेत, तर आपण ते पान काढून टाकलं. दोन मिनटं किंवा दीड मिनटं अंदाजे आपण हे छान असे भाजून घेऊयात. म्हणजे काय करायचं, या फणसावरती लाल स्पॉट यायला सुरुवात झाली की मग गॅस बंद करायचा. आता ही प्रोसेससुद्धा तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकता, पण मी कढईत केली. त्याच कुकरमध्ये करायचं म्हणजे जास्त भांडे घासत बसायची गरज नाही आहे. एका कुकरमध्येच आपली भाजी बनून तयार होते. तर इथे बघू शकता, बोलता बोलता आपल्या फणसावरती छान असे लाल स्पॉट यायला सुरुवात झालेली आहे. तर चला साईडला करूयात आणि परत तोच कुकर आपण गॅसवरती ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये घालतोय आपण सोयाबीनचं तेल. इथे बघा, आधी आपण मोहरीचं तेल वापरलं फणस भाजून घ्यायसाठी. आता भाजीला फोडणी द्यायसाठी आपण सोयाबीन तेल किंवा आणखी कुठलंही तेल वापरू शकतो, किंवा जर तुम्हाला स्ट्रॉंग फ्लेवर आवडत असेल मोहरीच्या तेलाचा, तर तुम्ही संपूर्ण भाजी मोहरीच्या तेलामध्ये सुद्धा बनवू शकता. पण मोहरीच्या तेलामध्ये जास्त स्ट्रॉंग ती भाजी बनते, तर बरेच जणांना तो फ्लेवर आवडत नाही. म्हणून मग मी आता काय केलं, तडक्यासाठी आपण जे रेग्युलर तेल असतं आपल्या घरी म्हणजे सोयाबीनचं ते वापरलं. कुठलंही तेल तुम्ही वापरू शकता. तेल गरम झालं की छान अर्धा चमचा त्याच्यामध्ये हिंग घालायचं आणि हे खडे मसाले. खडे मसाले आपण साबूत घालणार आहे, त्यामुळे काय होतं, याचा फ्लेवर आपल्याला मिळतो, पण स्ट्रॉंग फ्लेवर भाजीमध्ये येत नाही. पावडर जर करून घातलं तर अगदी स्ट्रॉंग फ्लेवर भाजीला येतो. मग काही जणांना जळजळ होते, ॲसिडिटीचा त्रास होतो जास्त मसालेदार खाना खाल्ला तर. तसंच उन्हाळा चालू आहे तर जास्त मसालेदार खाना नको खायला, म्हणून आपण इथे आपण साबूत खडे मसाले घातले. आणि कांदासुद्धा बघा आपण लांब आकारातच चिरून घातलेला आहे, कारण इथे आपण मेहनत करायला नाही आलेलो आहे. झटपट भाजी बनवायची आहे. कुठं मसाला वाटायचा आणि कुठं बसायचं मिक्सरचे भांडे भरवत. या पद्धतीने बनवा कुकरमध्ये. काय केलं आहे, मस्त दोन मिनटं हे भाजून घेतलं आणि याला जाळायचं वगैरे नाही, कलर वगैरे अजिबात चेंज झाला पाहिजे नाही, नाहीतर काय होतं मग कांदा सॉफ्ट होणार नाही. आपल्याला कांद्याला आणि ह्या लसूणला सॉफ्ट करायचं आहे, म्हणून काय केलं आहे, छान असं थोडंसं परत परत केलं आणि त्याच्यावरती लसूण घातला सात आठ पाकळ्या. आता काय करूयात, जे आपण फणस उकडून पाणी काढून ठेवलं होतं ना, तर ते दोन तीन चमचे याच्यामध्ये पाणी घालूयात. हे पाणी खूप फ्लेवरफुल आहे.
याचाच वापर करावा. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, हे छान सॉफ्ट असं शिजवून घ्यायचं आहे. आणि इथे कांदा लवकर शिजण्यासाठी आपण मीठसुद्धा घालून घेऊयात. तर तुम्ही भाजीच्या अंदाजाने मीठ घालावं आणि आणि झाकण बंद करून छान एक सिटी येऊ द्यायची. याने काय होते, कांदा लवकर आपला सॉफ्ट होतो. आता तुम्हाला जर भाजीला थोडासा टँगी फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही टमाटरसुद्धा या स्टेजला घालू शकता. ते सुद्धा कांद्यासोबत व्यवस्थित सॉफ्ट असं शिजल्या जाईल. बघू शकता. आता काय करायचं, एखादी कडची घ्यायची किंवा मग पोटॅटो मॅशर असेल तर त्यांनीसुद्धा तुम्ही हे छान असं मॅश करून घ्यायचं. जेणेकरून काय होते, हा जो कांदा तुम्हाला साबूत दिसतोय, लसूण साबूत दिसतोय, हे छान असं मॅश केल्यानंतर ते ग्रेव्हीमध्ये ट्रान्सफर होतं. बघू शकता. आणि आता हे खडे मसाले जे आहेत ना, ते जर तुम्हाला याच्यामध्ये ठेवायचे नसतील तर तुम्ही या स्टेजला ते काढूसुद्धा शकता, कारण त्याचासुद्धा फ्लेवर आपल्या आता या मसाल्यामध्ये उतरलेला आहे. असं केल्याने काय होते, भाजीला अगदी जास्त मसालेदार फ्लेवर येत नाही. मग ॲसिडिटीचा किंवा मग जळजळ होणे, छातीत जळजळ होते ना बरेचदा, तर तो त्रास होणार नाही. इथे बघू शकता कांदा छान आपण असा मस्त मॅश करून घेतलेला आहे आणि हे असं छान शिजत आहे. कारण याच्यामध्ये पाणी घातलं होतं ना, तर ते पाणीसुद्धा आटायला हवं. लाल तिखट घालतोय, कश्मीरी लाल मिरचीचा वापर केलेला आहे मी इथे. अर्धा चमचापेक्षाही कमी अद्रकची पावडर घातलेली आहे. आता तुमच्याकडे जर अद्रक असेल, फ्रेश अद्रक, तर ते घालायचं. दोन चमचे धन्याची पावडर घालतोय. अर्धा चमचा इथे जिऱ्याची पावडर घालायची. आणि आता आपण याला छान असं हे थोडंसं परत परत करून घेऊयात. हळद घालून घ्यायची आहे थोडीशी. आधी आपण जेव्हा फणस शिजून घेतलं होतं त्यावेळेस थोडंसं मीठ आणि थोडीशी हळदसुद्धा घातली होती. तर भाजीच्या अंदाजाने हळद, मीठ, तिखट तुम्ही कमी जास्त करावं. आता छान हे छान शिजू द्यायचं आहे, कारण याच्यामध्ये थोडंसं आपण पाणी घातलं होतं कांदा शिजण्यासाठी, ते सुद्धा पूर्ण व्हॅपोरेट झालं पाहिजे आणि छान असं तेल सुटलं पाहिजे. बघू शकता तुम्ही, मस्तच मॅश करत जायचं, म्हणजे ह्या कांदा लसूण छान असा मॅश झाला पाहिजे. कोणी म्हणेल का ही ग्रेव्ही आपण मिक्सरला फिरवलेली नाही आहे, काहीच गरज नाही आहे. अगदी मस्त अशी ग्रेव्ही इथे बनवून तयार होते बघा. बघू शकता तुम्ही. कुठलाच तामझाम न करता, मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला न वाटता इथे आपली मस्त मसालेदार पण कमी मसाल्यांमध्ये फणसाची भाजी बनवून तयार होत आहे. मसाले तर आपण याच्यामध्ये सर्वच वापरलेत, पण त्याचा अगदीच व्यवस्थित वापर केल्यामुळे त्याचा स्ट्रॉंग फ्लेवर आपल्या भाजीला लागणार नाहीये. साबूत मसाले वापरायचे उन्हाळ्यामध्ये शक्यतोवर भाज्यांमध्ये, जेणेकरून काय होते, त्याचा हवा तेवढाच फ्लेवर किंवा त्याचा स्वाद आपल्या भाजीला लागतो, जास्त स्ट्रॉंग येणार नाही. आता जे आपण फणस छान उकडून मोहरीच्या तेलामध्ये भाजून घेतलेला आहे, ते घालून घेऊयात. मस्तच, खूप फ्लेवरफुल फणस आहे हे, कारण याच्यामध्ये आपण आधी याला उकडून घेतला आहे मसाल्याच्या पाण्यामध्ये आणि नंतर मोहरीच्या तेलामध्ये आपण याला भाजून घेतला आहे. खूप भारी चव बनलेली आहे याची. आता इथे बघा, आपण हे सगळं आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. म्हणजे जो हा कांदा लसूणचा जो मसाला आहे तो सुद्धा याला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. मस्तच. सध्याच बघा भाजीला काय अप्रतिम कलर आलेला आहे. आता जो पाणी होतं आपलं ते घालून घ्यायचं आणि नंतर वरतून जर तुम्हाला रस्सा थोडासा पातळ हवा असेल तर वरतून पाणी घालायचं. अट एवढीच की पाणी गरम घालावं. कुठलीही रस्स्याची भाजी बनवताना गरम पाण्याचाच वापर करावा, जेणेकरून भाजी लवकर शिजते, सोबतच त्याचा फ्लेवरसुद्धा छान होतो. बघू शकता अंदाजाने मी इथे अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आता ही भाजी जर तुम्ही भाकरीसोबत खात असाल तर भाजी थोडीशी पातळ बनवायची, पोळीसोबत खात असाल तर थोडीशी दाटसर बनवली तरी चालेल. मस्तच काय भाजी दिसते सध्या झणझणीत. Wow, perfect. मी काही लसूणच्या पाकळ्या तशाच ठेवलेल्या आहेत, म्हणजे खूप छान दिसतात त्या आणि जेव्हा आपण जेवताना ते खातो ना त्यावेळेस सुद्धा त्याचे चव भारी लागतं. तुम्ही संपूर्ण लसूण मॅशसुद्धा करू शकता. एक चमचा आपण याच्यामध्ये सावजी मटण मसाला घातलेला आहे. आता काही लोकं म्हणतील बापरे ही भाजी तर व्हेज आहे ना. हो, ही भाजी व्हेजच आहे, पूर्णपणे व्हेज भाजीच आहे ही. सावजी मटण मसाला किंवा कुठलाही मटण मसाला म्हणजे त्याच्यामध्ये फक्त ते फ्लेवर मसाल्यांचं कॉम्बिनेशन राहतं, त्याच्यामध्ये नसतं काही मीठ वगैरे, एक लक्ष ठेवायचं आपण, फक्त ते मसाल्याचं कॉम्बिनेशन असतं. कसुरी मेथी घातलेली आहे एक चमचा. मिक्स करून घेऊयात. भाजी काय अप्रतिम दिसतंय, आलं ना तोंडाला पाणी. अजून त्याला तडका बसायचा आहे. एक चमचा तेल गरम करून घेतलं, छान हिंग घातलाय, मोहरी वगैरे घालायची असल्यास कढीपत्त्याची पानं तुम्ही या स्टेजला याच्यामध्ये घालू शकता. दोन हिरव्या मिरच्या छान लांबट आकारात कट करून घेतल्या होत्या आणि हा असा झणझणीत तडका आपण आपल्या भाजीवरती घातलेला आहे. म्हणजे भाजीला चार चांद लागणे म्हणतात ना, तर ते हेच. मस्तच. वाव, काय दिसते भाजी सध्याच. बघू शकता, नाही लाईट नाही आहे, कुठला फोकस नाही आहे, तरीसुद्धा नॅचरल कलरमध्ये ही भाजी दिसते तुम्हाला. यापेक्षाही सुरेख कलर आहे, पण लाईनचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडासा अंधार पडत आहे. तर प्लीज तेवढं समजून घ्या आणि सपोर्ट करा. भाजीची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि सोबतच चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा. Swatis Recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.